आमदार, माजी आमदार, विधान परिषद कपिल पाटील साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
सर्व विरोध केला होता प्रचंड, पण त्यावेळेस काय सांगितलं गेलं होतं की इथे तुम्हाला रोजगार मिळणार आहे. या डहाणू आणि तलासरी या पालघर भागातील सर्व तरुणांना त्या बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळेल अशा प्रकारचे आश्वासन त्यावेळेस दिलं होतं. आपल्या सर्व नेते मंडळी त्यांनी काय सांगितलं की इथे मत्स्य शेती आणि भात शेती हा आमचा मुख्य व्यवसाय आहे आणि तो राहू द्या, या थर्मल पॉवरमुळे तो सर्व शेती व्यवसाय नष्ट होईल आणि आज ते झालेलं आहे. फार लांबचं उदाहरण देत नाही. आणि आज तुम्ही जाऊन बघा तिथे किती आपल्या स्थानिकांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. म्हणून हे सर्व थोतांड आहे, ही फसवणूक आहे. एकदा का प्रकल्प सुरू झाला तर तुम्हाला म्हणतो पारनाक्यावर आज आम्ही येतो तिकडनं पारनाक्यावर समुद्र किनाऱ्यावर जातो, तिथे सुद्धा पोलीस फाटा लावला जाईल आणि समुद्र किनाऱ्यावर जाण्याची बंदी होईल. हे उद्याची परिस्थिती आहे. म्हणून सबंध तरुणांना मी सांगतो, आज मला बरं वाटलं, खरंच बरं वाटलं, कारण की जेव्हा आम्ही हाक देतो आणि आमचं सर्व संघटना जेव्हा हाक देतात तर लाखोच्या तादादमध्ये आम्ही निघतो. परंतु आज आमच्या लक्षात आलं की हा मच्छीमार बांधव सुद्धा जर हाक दिल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित होऊ शकतो, येऊ शकतो. तर नक्कीच याच्या पुढे हे जे काही ते सर्व नेते मंडळी आहे, हे बघा, रेल्वे ट्रॅकवर जरी गाडी चालत असेल तरी त्याला इंजिन हे मजबूत पाहिजे. इंजिन असेल तर डबे बरोबर जातात. आणि म्हणून हे सर्व तुमचे जे सर्व लिडरशिप आहे हे आपलं इंजिन आहे. आणि ह्या इंजिनच्या पाठीमागे एवढी प्रचंड ताकद आपल्याला उभी करायची आहे की उद्या एक हाक दिली तर ते तुमच्या पक्षाचे झेंडे बिंडे ठेवा तिकडे बाजूला, डायरेक्ट झेंडे घेऊन रस्त्यावर निघायला पाहिजे आपण.
सरकार हमसे डरती है.
आज ज्या पद्धतीने वरोरचे सर्व मंडळी जेव्हा रस्त्यावर निघाले, हेच वरोर वाढवण ह्या परिसरातले जे आपण सर्व लोक बाहेर निघालो, उद्या आपल्याला अशी हाक द्यायची आहे का प्रत्येक गावातला प्रत्येक पाड्यातला व्यक्ती जो आहे, जे कुटुंब आहे, ते घरात बसल्यापेक्षा रस्त्यावर बसा, बस समोरच्या रस्त्यावर येऊन. पालघर जिल्ह्यामध्ये, संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये जी लोक घरात बसलेले आहेत त्यांनी एक हाक दिली, ह्या लिडरशिपने हाक दिली की घरातून उठून रस्त्यावर बसायचा, पूर्ण पालघर जिल्हा ब्लॉक कोणी पण येऊ शकत नाही. रेल्वे, हायवे जे काही रस्ते असेल ते बंद करून टाकायचं. अशा प्रकारचे आंदोलन आपल्याला येणाऱ्या काळामध्ये उभं करावं लागेल. मित्र हो, जेएनपीटीची हालत आपण पाहिलेली आहे. ऐका जरा, जेएनपीटीची हालत आपण पाहिलेली आहे. 2019 मध्ये सिडको समोर ती लोक बसली होती.
एकही लोकप्रतिनिधी गेला नाही. त्यावेळेस आपल्या महाविकास आघाडीचे लोकप्रतिनिधी, मी स्वतः गेलो होतो. 50, 55, 60च्या वयोगटातल्या माझ्या माता भगिनी 9 दिवस तिथे उपोषण करत होत्या. मी गेल्यानंतर प्रत्येक माता भगिनीच्या डोळ्यातून अश्रू आले. त्यांनी सांगितलं का पूर्वीचं आमचं जीवन होतं ते चांगलं जीवन होतं, आज आम्हाला फ्लॅटच्या रूम मध्ये आणून टाकलं, भुटमारून आम्हाला मरण येतं, अशी प्रकारची परिस्थिती आहे. ही परिस्थिती होता कामा नये. असू दे, आम्ही तुम्हाला तांदूळ आणून देऊ, तुम्ही आम्हाला सुकं मावरा द्या, परंतु मचवा घेऊन गेल्यानंतर तुम्ही मावरा आणला, आपल्या घराच्या अंगणामध्ये चिंचेचं झाड आहे, आम्ही आणून दिले तांदळाचा भात बनवा आणि मच्छांना चिंचेचा पाला टाका, त्याच्यामध्ये चांगले कालवण होईल, त्याच्याला आपण जगू शकतो. परंतु वाढवण बंदरमध्ये आम्हाला नोकरी तुमची नको आहे, वाढवण बंदरमध्ये तुमची नोकरी आम्हाला नको आहे. हे उद्ध्वस्त करणारे तुमचं हे वाढवण बंदर आहे, कोणासाठी तुम्ही करता? गुजरात मधला प्लास्टिक विकणारा कबाडी तो कोण?
अरे, गाडी पोचलेली आहे खाली. तुमचा माणूस ड्रायव्हर फोन नाही फोन करतोय मला.
अदानी. अदानी हा प्लास्टिक विकणारा गुजरात मधला कबाडी.
गाडी खाली उभी आहे. बघ, विचार.
हा 2014 नंतर मोदी साहेबांच्या एकदम जवळ मांडीला मांडी लावून बसणारा आज कुठे कुठे जाऊन बसला.
गाडी खाली उभी आहे बघ, त्याला फोन करतोय.
जो जगामध्ये श्रीमंतांच्या यादीमध्ये त्याचं नाव यायला लागलं. कुठला पैसा?
हा, हो हो.
अंबानीने आता त्याच्या मुलाचा साखरपुडा केला, तुम्हाला सांगतो.
समुद्रात.
अंबानीने त्याच्या मुलाचा साखरपुडा केला. साखरपुड्यामध्ये फक्त सांगतो, लग्नाची नंतर रक्कम तुम्ही सांगा. साखरपुड्यामध्ये जेवढे 16,000 कोटी रुपये खर्च केले हे आपल्या लोकांना समजत नाही. आणि दुसऱ्या दिवशी तुमच्याकडून जिओचे कार्ड रिचार्जचे पैसे वाढून काढून घेतले, हे आपल्याला समजत नाही. हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपण सर्व मेहनत करणारे लोक आहोत, आपण सर्व काम करणारे मेहनत करणारे लोक आहोत. आपण 500 रुपयाला बळी पडू नका, 500 रुपयाला बळी पडू नका. 5 वर्षामध्ये काय आपली हालत करून टाकतात ते लोक. 500 रुपये घेतले, वर्षाचे 365 दिवस, 365 भागिले 500 करा, 1 रुपया 37 पैसे का 27 पैसे मिळतात. कशाला हे 500 रुपये घ्यायचे आपण? 5 वर्षामध्ये 365 पण 5 वर्षाचे 1825 दिवस होतात. 500 त्याला भागा, 37 पैसे रुपये मिळतात. कशाला एवढ्या लाचार व्हायचं? आम्ही स्वाभिमानी लोक आहोत, आम्ही मेहनत करणारे लोक आहोत. या समुद्राच्या किती पण लाटा जरी आला तरी बोट घेऊन जाणारा आमचा मच्छीमार आणि मच्छी पकडून आणणारा आमचा मच्छीमार आहे. त्याला 500 रुपयामध्ये लाचार करू नका. स्वाभिमानी बना आपण. आणि येणाऱ्या काळामध्ये काय होऊ दे, लाठी घेऊ गोळी घेऊ, परंतु वाढवण बंदर रद्द केल्या शेवटी ठेवणार नाही. हे एकच जिद्द घेऊन आपण सर्वांनी रस्ता उतरलं पाहिजे. थांबतो, धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. गाडी फोडून टाकेल घ्या.